परवानगी नसतानाही मविआचं आंदोलन, गेटवे ऑफ इंडियावर पवार उद्धव पटोलेंचं आंदोलन. महायुतीच्या आंदोलनाला आंदोलनामधून उत्तर. राज्यभरामध्ये महायुतीचं मविआ विरोधात आंदोलन, महापुरुषांच्या अवमानाबाबत मागितलं उत्तर. मविआला महाराष्ट्र शांत नकोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मविआवर टीका. फडणवीसांचा सवाल, मविआ उत्तर देणार. नेहरूंकडून शिवरायांचा अपमान, काँग्रेस माफी मागणार, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा सवाल. मविआकडून नेहमी शिवरायांचा अपमान, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा हल्लाबोल. मनोज जरांगेंकडून राजकोट किल्ल्याची पाहणी, पुतळ्याचं राजकारण नको, जरांगेंची मागणी. विधानसभेचं सूत्र संघ आणि भाजपा एकत्र, संभाजीनगरमध्ये भाजप आणि संघाची बैठक. आणि विदर्भ मराठवाड्याला पावसानं झोडपलं, परभणी, नांदेड, यवतमाळमध्ये जोरदार पाऊस, वर्धा नदीला पूर, नागरिकांच्या घरात शिरलं पाणी.